आदरणीय पाठक साहेब यांची व्हाईस
पाठक साहेब यांचा व्हाईस चेअरमन म्हणून, उपाध्यक्ष म्हणून श्री दत्त सहकारी शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ या ठिकाणी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम आमच्या सर्वांकडून त्यांचा हार्दिक अभिनंदन व पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आपण सगळे मेंबर किंवा सभासद आणि कर्मचारी यामध्ये कुठलाही भेद न ठेवता आपण सगळे संघटित होऊन हे कार्य करतोय, त्यामुळे हा पुरस्कार मिळू शकला. असं तर आम्हाला एक सन्मान वाटतो, एक अभिमान वाटतो की कुन्नूर गावचं नाव त्याने उंचावरती नेलेलं आहे. तसंच त्यासाठी आम्ही एक लहानसा प्रयत्न, साहेब सांगायचं म्हणजे मी सुद्धा एक लहान कुटुंबातला आहे, तर माझे वडील हे जवाहर शुगर फॅक्टरीमध्ये ड्रायव्हर म्हणून कामाला होते, तर त्यांना सुद्धा कोणीतरी एक मदत केली, म्हणजे तुम्ही इथं जॉब करा आणि तुमच्या कुटुंबाचं कल्याण होईल. आमच्या गावातील होतकरू विद्यार्थ्यांना किंवा गरजूंना आपल्या कारखान्यामध्ये, संस्थेमध्ये तुमच्याकडून जी मदत होईल, त्यांना म्हणजे का मजुरी मिळेल, तर त्यांच्याही कुटुंबाचं कल्याण होऊ दे, अशी आमची एवढीच एक लहानशी इच्छा आहे. आणि हे निवेदन.
नक्कीच करतील असे मी.
की ह्या मुलांना जर कुठं चांगल्या नोकऱ्या आपल्याला मिळवून देता आल्या त्या फाउंडेशनच्या माध्यमातून, तर निश्चितपणानं तोही आपण प्रयत्न या ठिकाणी नक्की करू, एवढं मी सांगतो. तुम्ही सगळ्यांनी.